महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या संकल्पनेतून आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन व राज्य शासनाचा सहकार विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषद आयोजन करण्यात आले होते. सदर परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी देश विदेशातील जवळपास 10,000च्या वर प्रतिनिधी, पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. सदर परिषदेसाठी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार काशीनाथ दाते, सहकार विभागाचे अपर आयुक्त श्रीकृष्ण वाडेकर, राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, राष्ट्रीय सहकार परिषदेचे अध्यक्ष उदय जोशी, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे व पतसंस्था चळवळीचे प्रतिनिधी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काकासाहेब कोयटे यांनी सहकारी पतसंस्था यांना येणाऱ्या अडीअडचणींकडे सहकार विभागाचे लक्ष वेधले असून सहकार टिकवण्यासाठी अनेक मागण्या सहकार विभागाकडे केल्या आहेत. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
चळवळीच्या इतिहासातला एक ऐतिहासिक दिवस समजावा लागेल की ज्यांच्या घराण्यामध्ये ज्यांनी सहकाराला जन्म दिला त्या घराण्याचे वंशज राधाकृष्णजी विखे पाटील या ठिकाणी आहेत, विद्यमान सहकार मंत्री सन्मान्य बाबासाहेब पाटील या ठिकाणी आहेत. मी सर्वात प्रथम राधाकृष्ण विखे पाटलांच्या बाबतीत बोलू इच्छितो. राधाकृष्ण विखे पाटील म्हणजे आमचे पतसंस्था चळवळीचे संकटमोचक आहेत असं आम्ही आत्तापर्यंत समजतो आणि ती वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, अनेक प्रसंग मला आठवतात. मागे आवाज येतो सगळ्यांना? येत असेल तर आवाज हात वर कर. धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. संकटमोचक मी राधाकृष्ण विखे पाटलांना अशा वेळी म्हणतो, ज्या ज्या वेळी पतसंस्था चळवळीला संकट येतात त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे धावून जातो आणि विखे साहेब संकटमोचकासारखे आमच्या चळवळीच्या मागे खंबीरपणे उभे राहतात. मला आठवतं 4-5 वर्षापूर्वीचा एक प्रसंग. आमची कोपरगाव आणि राहाता तालुक्यातली एक सातभाई मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक अडचणीत आली. सहकार खात्याने त्यांच्यावर 88ची कारवाई केली आणि कोपरगाव आणि राहाता तालुक्यातल्या जवळपास पतसंस्थांच्या 160 संचालकांवर फौजदारी कारवाई सुरू झाली. 2 ते 3 दिवसावर दिवाळी राहिलेली होती. 160 संचालकांना अटक होण्याची भीती होती. सगळेजण फरार होण्याच्या मनस्थिती मध्ये होते. त्यावेळेस आम्ही विखे साहेबांकडे गेलो आणि विखे साहेबांनी आमच्या या सर्व कार्यकर्त्यांना वाचवलं, आमच्या पतसंस्था चळवळीला जीवदान दिलेलं आहे. असे एक ना अनेक प्रसंग या ठिकाणी मला सांगता येतील, पण फक्त संकटमोचक एवढाच मी त्यांचा उल्लेख करू इच्छितो. आत्ताच व्यासपीठावर गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमन सन्मान्य राजेश्रीताई पाटील या ठिकाणी आलेले आहेत.
8,000 कोटी रुपयाचा संमिश्र व्यवसाय आहे त्यांचा. साहेब, एका चढ एक दिग्गज व्यासपीठावर आहे. तुम्ही जर रकमेमध्ये मोजले, 50,000 कोटी रुपयांचे चेअरमन या ठिकाणी व्यासपीठावर आहे. त्यानंतर मला आठवतं, कोरोनाचा काळ असो की नोटबंदीचा काळ असो, देवेंद्र फडणवीसांची भेट घ्यायची असो की अर्थमंत्री अरुण जेटलींची भेट घ्यायची असो, प्रत्येक वेळे विखे साहेबांनी मला त्या ठिकाणी घेऊन गेले, आमच्या अडचणी त्या ठिकाणी मांडण्याची संधी दिली आणि त्या संधीचं आम्ही निश्चितपणे सोनं केलं. साहेब, आज आपल्याच उपस्थितीमध्ये सन्मान्य सहकार मंत्री या ठिकाणी उपस्थित आहे. पाटील साहेब, राधाकृष्ण विखे साहेब आमचे संकटमोचक आहे. तेव्हा आम्ही ज्या काही मागण्या आपल्याकडे करणार आहोत ते राधाकृष्ण विखे पाटील जो आदेश देतील तो आपण मान्य करावा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. खरं तर आम्ही ठरवलं होतं मित्रांनो, या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये सहकार खात्याकडे वाडेकर साहेब काही मागायचं नाही. आम्ही जी काही सहकार दिंडी संपूर्ण राज्यामधून काढली होती, जवळपास 3500 किलोमीटरचा प्रवास, स्वर्गीय धनंजयराव गाडगिळांच्या नावाने एक दिंडी आणि स्वर्गीय वैकुंठभाई मेहतांच्या नावाने एक दिंडी, या दोन्ही दिंड्यांचा संगम परवा प्रवरानगर या ठिकाणी स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील यांच्या समाधी स्थळासमोर झालेला आहे. आणि या दिंड्यांचा आमचा उद्देश एक होता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पतसंस्था चळवळीमध्ये जे थोडंसं नैराश्याचं वातावरण पसरलेलं आहे ते नैराश्य कार्यकर्त्यांचं दूर व्हावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना बळ मिळावं, आमच्या पाठीमागं कोणीतरी आहे. त्याप्रमाणे जसं स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे तुझ्या पाठीशी, तसं राज्य फेडरेशन तुमच्या पाठीशी आहे, या भावनेनं आम्ही सहकार दिंडी आयोजित केली होती. आणि मला सांगायला आनंद वाटतो की या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये सहकार खात्याने आणि आम्ही हातात हात घालून काम करायचं निश्चितपणे ठरवलेलं आहे. हा आजचा कार्यक्रम सुद्धा महाराष्ट्र शासन सहकार खातं आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि मल्टीस्टेट पतसंस्था फेडरेशन आणि आपली आंतरराष्ट्रीय संघटना या सर्वांच्या संयुक्त विद्यमान होतो. राज्यभर जी आम्ही सहकार दिंडी काढली, या दिंडीचं स्वागत मोठ्या प्रमाणात सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांनी देखील केलं. त्याचप्रमाणे आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात या आमच्या दिंडीचं स्वागत केलं आणि महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीमध्ये एक उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे. खरं तर या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये आम्ही ठरवलं होतं की सहकार खात्याकडे काही मागायचं नाही, परंतु सहकार मंत्री व्यासपीठावर आहेत, अप्पर आयुक्त व्यासपीठावर आहेत, तर मला थोडासा मोह आवरत नाही आणि माझ्या सगळ्या संचालकांनी सांगितलं, आपल्या काही मागण्या का होईना आपण जरूर सहकार मंत्र्यांसमोर निश्चितपणे मांडाव्यात. या मागण्या मांडित असताना मी एवढंच सांगू इच्छितो पाटील साहेब की सहकार खात्याशी आमचे मतभेद आहेत, वादही कधी कधी होतात आमचे, परंतु सहकार खात्याला आम्ही आमच्या मायबापाच्या रूपामध्ये बघतो आणि लेकरांना मायबापाकडे नाही रडायचं तर कोणाकडे रडायचं साहेब? तेव्हा हा जो आमचा आक्रोश आहे थोडाफार, हा सहकार मंत्र्यांनी ऐकून घ्यावा अशी मी साहेब आपल्याला विनंती करतो. मी एक संख्यात्मक आकडेवारी व्यासपीठावरच्या सगळ्यांच्या नजरेला आणून देतो की महाराष्ट्रामध्ये जवळपास 16,000 नागरिक सहकारी आणि पगारदार सहकारी पतसंस्था आहे. त्यांच्या माध्यमातून 2 कोटी 60 लाख सभासद या आमच्या चळवळीचे आहेत. या आमच्या 16,000 पतसंस्थांमध्ये 2 लाखाच्या वर पदाधिकारी आहेत, 4.5 लाखाच्या वर कर्मचारी आहेत आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आमचे जे दैनंदिन बचत ठेव प्रतिनिधी आहेत, ज्याला आम्ही डेली कलेक्शन एजंट म्हणतो, की जे घरोघर जाऊन 10 रुपयापासून 100 रुपयापर्यंतची ठेव गोळा करतात, सर्वसामान्य माणसाला बचतीची सवय लावतात, बँकिंगची सवय लावतात, त्यांची संख्या 3 लाखाच्या वर आहे. एक आमचा प्रतिनिधी फक्त 50 घरी जातो असं जरी आम्ही गृहीत धरलं, कोणी 100 ठिकाणी जातो, कोणी 200 ठिकाणी जातो, सरासरी 50 कुटुंबाकडे जातो असं जरी गृहीत धरलं तरी महाराष्ट्राच्या 1.5 कोटी लोकसंख्येच्या, महाराष्ट्राच्या 1.5 कोटी फॅमिलींबरोबर आमचा रोजचा संबंध आहे. 1.5 कोटी फॅमिली म्हणजे 4 ते 4.5 लाख, 4 ते 4.5 कोटी जनतेशी आमचा या चळवळीचा दैनंदिन संबंध आहे. आणि महाराष्ट्रातली सावकारशाही मोडून काढायला या चळवळीनं निश्चितपणे मदत केलेली आहे. यात कोणाच्याही मनात मला वाटतं शंका असण्याचं कारण नाही. आमचे प्रश्न खूप आहेत साहेब. प्रश्न जर मी सांगत बसलो तर दिवस काय रात्र सुद्धा पुरणार नाही, परंतु एक मोजके काही प्रश्न मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. विशेषतः थकबाकी वसुलीचा प्रश्न साहेब आमचा खूप मोठा आहे. आणि खरं मित्रांनो, मला सांगायला मोठा आनंद वाटतो, महाराष्ट्राला पहिल्यांदा असा सहकार मंत्री मिळाला की जे एका पतसंस्थेचे चेअरमन सुद्धा आहेत. त्यामुळे पाटील साहेब, आमच्या अपेक्षा तुमच्याकडून थोड्याशा जास्त वाढलेल्या आहेत असं मला तिथं काही वावगं होणार नाही. आणि आमच्या मागण्या म्हणजे तुमच्याच मागण्या आहेत असं समजून तुम्ही सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांना कसं पटवायचं ते बघा. कालच आमची जी आंतरराष्ट्रीय परिषद झाली त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सहकार खात्याला विनंती केली की सहकार खात्याचा आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर असला पाहिजे आणि तो आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर देण्याचे आदेश आपल्याला द्यावे. साहेब, आपल्यालाही माहीत आहे, आपलं कायदा कलम 101 हे खरं तर जगातलं सर्वात प्रभावी वसुलीचं हत्यार आहे असं मी समजतो, परंतु यामध्ये काही अडथळे सुद्धा निर्माण होतात, प्रचंड अडथळे निर्माण होतात आणि राज्यातल्या सहकारी पतसंस्था चळवळ पतसंस्था अडचणी येण्याचं प्रमुख कारण जर काय असेल तर हे वसुलीमधले जे काही अडथळे आहेत हे साहेब प्रमुख कारण याच्यामधले निश्चितपणे. काही कारणं इतरही असतील, आमच्यातल्या ज्या अपप्रवृत्ती आहेत त्यांचं आम्ही अजिबात समर्थन करणार नाही. उलट त्यांना कठोर अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची नेहमी मागणी आणि आमचा आग्रह त्यानिमित्त राहिलेला आहे. ज्या चांगलं काम करणाऱ्या पतसंस्था आहेत त्यांच्या कामकाजामध्ये कुठं अडथळे निर्माण होणार नाही याचा सुद्धा प्रयत्न आपण केला पाहिजे. सर, व्यासपीठावर जे आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी उपस्थित आहेत त्यांच्याशी आम्ही काही काल चर्चा केली, वेगवेगळ्या देशांच्या प्रतिनिधींची चर्चा केली. या सर्व देशांमध्ये आपापल्या देशांच्या फेडरेशन आहे आणि माझ्यापेक्षा आमचे आंतरराष्ट्रीय संघटनेचे CEO जास्त प्रभावीपणे सांगू शकले असते. प्रत्येक देशामध्ये जे काही फेडरेशन आहे त्यांच्या पाठीमागं सरकार खंबीरपणे उभं आहे, सहकार खातं खंबीरपणे उभं आहे. त्यामुळे त्या त्या देशातल्या फेडरेशन या अतिशय स्ट्रॉंग झालेल्या आहेत आणि त्यांनी त्यांच्या देशातल्या पतसंस्थांना सुद्धा अतिशय स्ट्रॉंग बनवलेलं आहे. जगामध्ये सर्वात चांगली चळवळ कोरिया देशामध्ये संबोधली जाते. कोरिया देशात साहेब फक्त 800 पतसंस्था आहेत, पण त्या 800 पतसंस्थांच्या माध्यमातून त्यांच्याकडे कर्मचारी किती आहेत हे जर तुम्ही विचारलं, 80 कर्मचारी 800 पतसंस्थांकरता आहे. आणि आमच्याकडे 16,000 पतसंस्था आहेत साहेब, आणि आमच्या फेडरेशनकडे कर्मचारी जर विचारले तुम्ही 5 पूर्ण वेळ आणि एक अर्ध वेळ, 5.5 कर्मचाऱ्यांमध्ये आम्ही अख्ख्या राज्याचं फेडरेशन चालवतो. याचं कारण आम्हाला उत्पन्नाचं साधन मिळालं पाहिजे. आमची एक विनंती आहे साहेब, राज्यातल्या सगळ्या पतसंस्थांनी फेडरेशनचं सभासदत्व स्वीकारलं पाहिजे. आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 व नियम 1961 मध्ये स्थापन झालेली महाराष्ट्रातील ही आमची एकमेव फेडरेशन आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन. आणि आमच्यामध्ये इतका एकोपा आहे, आमच्या कधी निवडणुका होत नाही, एकोप्यानं निवडणूक होतात. या संस्थेचे संस्थापक वसंतराव शिंदे व्यासपीठावर हजर आहेत. 1990 साली त्यांनी हे फेडरेशन स्थापन केलं, तेव्हापासून मी या 1990 सालापासून या फेडरेशनवर संचालक आहेत. संचालकाच्या व्यतिरिक्त सहसचिव, महासचिव, उपाध्यक्ष आणि आता गेले 16 वर्ष या फेडरेशनचा मी सातत्यानं अध्यक्ष आहे. आणि साहेब, माझी सुद्धा पतसंस्था आहे, पण राज्यातल्या सगळ्या पतसंस्था या माझ्याच संस्था आहेत असं मी समजून राज्यभर कायम भ्रमण करत असतो, प्रवास करीत असतो. 73 वय झालेलं आहे माझं, 42 वर्षापासून डायबिटीस आहे, पण पतसंस्था हाच आमचा ध्यास आहे, पतसंस्था हाच आमचा श्वास आहे आणि त्या भावनेनं आम्ही या चळवळीमध्ये काम करत आहोत साहेब. वसुलीच्या बाबतीत मी आपल्याला सांगण्यासारखं खूप आहे, पण सहकार खात्यानं जे काही 90 दिवसात वसुली दाखला द्यावं असं परिपत्रक काढलेलं आहे, तो दाखला साहेब 80% दाखले हे आम्हाला 90 दिवसात मिळत नाही. तेव्हा एकदा वसुलीचं प्रकरण सादर केलं की पुढच्या एक महिन्यामध्ये तो मिळाला असं गृहीत धरणारा कायदा, डीम्ड टू सँक्शन अशा प्रकारचा कायदा जर सहकार विभागानं केला तर पतसंस्था चळवळीमध्ये एक नव्या प्रकारचं निश्चितपणे वसुली करता वेगवान येईल. साहेब, पुढचा मुद्दा, वसुली दाखला मिळून आम्हाला केवळ थांबावं लागत नाही. दाखला मिळाला आम्हाला, अनेक चक्र मारून दाखला मिळाला, त्यानंतर आम्हाला धावपळ करावं लागते अपसेट प्राईस मिळण्याकरता. अपसेट प्राईसच्या बाबतीत साहेब मी आपल्याला सांगू इच्छितो की आपले सर्वांचे नेते अजितदादा यांनी मला एकदा बोलवलं आणि मला पतसंस्थांच्या अडचणी विचारल्या. मी दादांना म्हटलं, दादा तुमच्याच पुणे जिल्ह्यामध्ये 6,500 दाखले, 6,500 अपसेटचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. ते मला म्हटले का प्रलंबित आहेत? म्हटलं 6,500 प्रकरणं ताबा न मिळाल्यामुळे त्याचे अपसेट प्राईस सहकार खाता आम्हाला देत नाही. त्यांनी मला विचारलं याला उपाय काय? म्हटलं सहकार कायद्यामध्ये सेक्शन आहे, झेड सेक्शन प्रमाणे प्रतिकात्मक ताबा घेऊन याचा अपसेट प्राईस आम्हाला मिळावी. दादांनी समोर सहकार आयुक्त होते, सहकार आयुक्तांनी विचारलं, काका म्हणतात ते बरोबर आहे का? आयुक्त साहेब म्हटले बरोबर आहे. मग दादांनी आयुक्तांना विचारलं किती दिवसात परिपत्रक काढतात? आयुक्त म्हटले 10-12 दिवसात काढतो. अजितदादा पुन्हा म्हटले माफ करा साहेब, किती दिवसात नव्हे किती तासात काढतात. ही निर्णय क्षमता जी अजितदादांमध्ये आहे, तुम्ही ते तुमचे मार्गदर्शक आहे, तेव्हा तशीच निर्णय क्षमता आपल्या अंगी सुद्धा आहे असा आम्हाला साहेब विश्वास आहे निश्चितपणे. आणि याच्यामध्ये आणखी एक मी बदल सुचवू इच्छितो की सरफेसी ॲक्ट प्रमाणे त्या त्या बँकांच्या संचालक मंडळाला, त्या त्या बँकेच्या संचालक मंडळाला अशा प्रकारचे अपसेट प्राईस देण्याचे अधिकार आहेत. भारताच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सन्माननीय सतीश मराठे यांचं देखील आगमन झालेलं आहे. मराठे साहेब, मी आपल्या मनपूर्वक स्वागत करतो. सरफेसी ॲक्ट प्रमाणे संचालक मंडळाला अशा प्रकारचे अपसेट प्राईस देण्याचे अधिकार जर आपण दिले तर तो फार मोठा प्रश्न आमचा अपसेट प्राईसचा साहेब सुटू शकेल. आणि ही मल्टीस्टेट ॲक्टमध्ये जर ही तरतूद झालेली आहे तर महाराष्ट्राच्या ॲक्टमध्ये का होऊ नये अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि साहेब, वसुली दाखला मिळाल्यानंतर 50% रक्कम भरल्याशिवाय त्याचं अपील दाखल करून घेऊ नये अशा प्रकारची कायद्यात तरतूद असताना सुद्धा अशा प्रकारचे अपील दाखल करून घेतले जातात. मी सगळे प्रश्न आपल्यासमोर मांडणार नाही, महत्वाचेच प्रश्न मांडतो. साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे, या परदेशातल्या सगळ्या पतसंस्था सुदृढ काय झालेल्या आहेत, त्यांचं अंशतः नियंत्रण हे त्या त्या देशातल्या फेडरेशनकडे आहे.
आमचं म्हणणं आहे, आवश्यकता नियंत्रण आम्हाला देऊ नका, किमान निरीक्षणाचे तरी आम्हाला अधिकार जर दिले की महाराष्ट्रातली सहकारी पतसंस्थांची चळवळ आम्ही जगातली एक नंबरची सहकारी पतसंस्थांची चळवळ करून दाखवू, असा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो. तर आणखी एक आहे, आम्ही अनेक वेळा म्हणतो राज्यात पतसंस्था किती आहेत साहेब, एक्झॅक्ट आकडेवारी अद्याप सहकार खात्याकडे उपलब्ध नाही. अमित शहांनी जेव्हा या केंद्रीय सहकार मंत्रीपद स्वीकारलं, त्यांनी पहिलं काम काय केलं, मल्टीस्टेट करता एक पोर्टल तयार केलं आणि त्या पोर्टलवर सगळ्या मल्टीस्टेट पतसंस्था आणि बँकांनी आपली नोंदणी करावी असा कायदा केला. तशाच प्रकारचं पोर्टल आम्ही राज्य फेडरेशनच्या माध्यमातून सुद्धा तयार केलेलं आहे. त्याच्यावर नोंदणी करण्याची सुद्धा आमची तयारी आहे. फक्त ते पोर्टल कार्यान्वित करण्याची आपण आम्हाला संधी द्यावी, आम्हाला परवानगी द्यावी, अशी देखील विनंती साहेब माझ्याकडून आपल्याला आहे. साहेब, आम्ही गेल्या 2 महिन्यापासून राज्य फेडरेशनच्या माध्यमातून केवळ 5,000 पतसंस्थांचं निरीक्षण केलं. 5,000. आपण म्हणतो राज्यामध्ये पतसंस्था 16,000 आहे. 5,000 पतसंस्थांची अद्ययावत आकडेवारी आमच्या समोर आलेली आहे. त्या 5,000 पतसंस्थांच्या 3,375 शाखा आहेत आणि त्या माध्यमातून जवळपास 82,649 कोटी रुपयाच्या ठेवी आम्ही संकलित केलेल्या आहेत. म्हणजे याच्या तिप्पट पतसंस्था जर आहे, याच्या तिप्पट म्हणजे किमान 2.5 लाख कोटी रुपयापर्यंत आमच्या पतसंस्थेच्या, आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या, कारण आपण आमच्या सुद्धा आपल्या पतसंस्थांच्या ठेवीचा आकडेवारी घेऊ शकतो. साहेब, आणखी काही बंधनं पण घालून घ्यायची आमची तयारी. कोणत्याही बँकेमध्ये सिबिल रिपोर्ट पाहिल्याशिवाय कर्ज पुरवठा केला जात नाही. सहकार खात्यानं प्रयत्न केले सिबिलमध्ये आमचा सहभाग मिळावा म्हणून, पण जेव्हापासून प्रयत्न सुरू केले तेव्हापासून मी सहकार खात्याला सांगतोय सिबिलमध्ये आमचा समावेश होऊ शकत नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तसा समावेश होऊ शकलेला नाही, परंतु राज्य फेडरेशनच्या नावाने आम्ही सिबिल सारखी एक क्रास नावाची प्रणाली तयार केलेली, एक सॉफ्टवेअर तयार केलेले. त्यामध्ये जर सगळ्या राज्यातल्या पतसंस्थांना सहभाग घेण्याचे आदेश आपण दिले तर बँका सुद्धा आमचा क्रासचा रिपोर्ट मागतील. क्रास नावाची ती प्रणाली आहे, त्या क्रास प्रणालीच्या माध्यमातून सिबिलचा सुद्धा रिपोर्ट आम्ही अवेलेबल करून देतो. अशा प्रकारचे बंधनं सुद्धा घालून घेण्याची आमची निश्चितपणे तयारी आहे. तर ती क्रास प्रणाली सर्व पतसंस्थांनी वापरावी अशा प्रकारचे आदेश आपण काढावे. तर आणखी एक महत्त्वाचा विषय, राज्यामधल्या पतसंस्था चळवळ अडचणीत येण्याचं वसुली हे एक प्रमुख कारण निश्चितपणे आहे, परंतु वेगवेगळ्या बँकांमध्ये आमच्या ज्या काही ठेवी अडकलेल्या आहेत त्या ठेवी आम्हाला साहेब परत मिळत नाही. नावं जर तुम्हाला वाचायला गेले तर हातवर यादी आहे. एक दोनच उदाहरण मी आपल्याला सांगू इच्छितो. Malkapur urban cooperative bank, Buldhana जिल्ह्याचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. 120 संस्थांचे 320 कोटी रुपये मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला अडकले. त्या मलकापूर कोऑपरेटिव्ह बँकेला अवर्ग असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी ठेवी ठेवल्या आणि ती बँक आता अडचणीत आली. याच्यावर आम्ही सहकार खात्याने साहेब त्या बँकेवर अवसायक नेमला होता. सहकार खात्याने अवसायक नेमला होता, पण मंत्रिमंडळाने त्याला स्थगिती दिली.
एकदा स्थगिती दिली, दोनदा स्थगिती दिली, मग साहेब आम्हाला उच्च न्यायालयात धाव घ्यावं लागली आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे ती स्थगिती उठलेली आहे, त्याच्यावर व्यावसायिक काम करतायत. त्या व्यावसायिकाला सुद्धा त्या बँकेचे जे काही पूर्वीचे चेअरमन आहेत ते थोडंसं भारतीय जनता पक्षातलं विखे साहेब वजनदार व्यक्तिमत्व असल्यामुळे त्या व्यावसायिकाला सुद्धा संचेती साहेब काम करू देत नाही. या बाबतीत आम्ही देवेंद्रजींकडे सुद्धा दाद मागितलेली आहे, पण आम्हाला अद्यापर्यंत त्या दादेला उत्तर मिळालं नाही. अशा अनेक बँका आहेत. आमच्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेत आम्ही ठेवी ठेवाव्यात म्हणून सहकार खातं आम्हाला आदेश काढतो. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत आहे, बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत होती, अशा अनेक जिल्हा मध्यवर्ती बँका अडचणीत आहेत. त्या नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा काही वर्धा जिल्ह्यामध्ये मला आठवतं की एक जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत असल्यामुळे आमच्या ठेवी तर तिथं अडकलेले आहेत, तर सहकार खातं आम्हाला पुन्हा आग्रह करतंय की त्या बँकेशीच व्यवहार करा. कसे करायचे साहेब? या आमच्या अडकलेल्या ज्या गुंतवणुका आहेत त्या सगळ्या बँकांची, सगळ्या व्यावसायिकांची आपण एखादी मिटिंग बोलवावी. ज्या राहता तालुक्यामध्ये आपण हा कार्यक्रम करतो आहे त्या राहता तालुक्यातल्या पतसंस्थांचे सुद्धा आमच्या कोपरगाव तालुका मर्चंट बँकेमध्ये 80 कोटी रुपयाच्या ठेवी अडकल्या. साहेब आमची काय चूक? आणि मी आत्ताच सांगितलं या बाबतीत विखे साहेबांनी सुद्धा व्यावसायिक मंडळ नेमलं होतं. सहकार खातं म्हणतं की व्यावसायिक मंडळ नेमण्याची तरतूद कायद्यामध्ये नाही. साहेब व्यावसायिक मंडळ जर ठेवीदार पतसंस्थांचंच नेमलं, आमच्या ठेवी आमच्या गुंतवणुका काढून घेणे इतके आम्ही निश्चितपणे सक्षम आहोत. मी आपल्याला उदाहरण देऊ इच्छितो, पुण्याच्या लोकसेवा सहकारी बँकेमध्ये ठेवीदार पतसंस्थांचं व्यावसायिक मंडळ नेमल्यामुळे 100% ठेवी आमच्या परत मिळालेल्या आहेत. तर अशा अडचणीत आलेल्या बँकांवर ठेवीदार पतसंस्थांचं व्यावसायिक मंडळ आपण नेमावं. त्याचप्रमाणे आम्ही सध्या गुंतवणुका कुठं कराव्या हेच आम्हाला समजत नाही. ज्या बँकेत गुंतवणूक करावी, पंजाब अँड महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकेसारखी बँक जी भारतातली पहिल्या 5 मधली बँक समजत होती ती सुद्धा अडचणीत आली. तेव्हा आम्ही आमच्या गुंतवणुका करायच्या कुठं हा आमच्या पुढे जो प्रश्न निर्माण होतो. आम्ही किमान 50,000 रुपये कोटीची एकत्रित गुंतवणूक करू शकतो, पण ही गुंतवणूक आमचं तर म्हणणं सहकार खात्यानं स्वीकारावी. वाडेकर साहेब, सहकार खात्याकडे आम्ही द्यायला तयार आहोत. <laughs> म्हणजे कुठं आम्ही अडकावा याची तुम्ही काही निकषच लावू नका. तुम्हाला कुठं अडकवायची असेल ती अडकवा, पण याची सांभाळण्याची जबाबदारी सहकार खात्यानं घ्यावी. त्याचप्रमाणे साहेब साधा विषय आहे, बँकांना जर कर्जरोख्यामध्ये, शासकीय कर्जरोख्यामध्ये गुंतवणूक करायची परवानगी आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं दिलेली आहे, मग सहकार खातं आम्हाला शासकीय रोख्यामध्ये कर्जरोख्यामध्ये गुंतवणूक करण्याची परवानगी का देत नाही? हा एक मोठा गहन प्रश्न साहेब आमच्यासमोर उभा राहतो. शासकीय कर्जरोख्यामध्ये जर आम्ही गुंतवणूक केली तर आमच्या गुंतवणुका निश्चितपणे सुरक्षित राहतात. आणखी एक प्रश्न साहेब, व्यवसाय करायला आम्हाला बंदी आहे, मान्य आहे, मोठे व्यवसाय आम्ही करायचे नाही, परंतु आमच्यातल्या ज्या पतसंस्था महिला बचत गटाचं काम करतात, आमच्या अंजलीताई पाटील व्यासपीठावर आहेत. सहकार उद्यमी नावाची संस्था त्यांनी सुरू केलेली आहे. त्या महिला बचत गटाचे विक्री करण्याकरता तरी आम्हाला काही टक्का गुंतवणूक करायला परवानगी द्यावी. महिला बचत गटामध्ये काम करणाऱ्या आमच्या अरुंधती महाडिक या ठिकाणी आहेत. खूप मोठं त्यांचं 36,000 महिलांचं नेटवर्क कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. विद्यमान खासदार महाडिक साहेबांच्या त्या धर्मपत्नी आहेत, त्यांनी खूप मोठे नेटवर्क उभं केलेले आहे. तेव्हा अशा प्रकारची मागणी तरी आपण करायची ना, तुम्ही खासदार साहेबांना पण आग्रह करायला हवा. आणि साहेब, मी आणखी एक मुद्दा प्रामुख्यानं आपल्या पुढे मांडू इच्छितो. मागे विखे साहेबांसमोर मी हा मुद्दा मांडला. या मुद्द्यामध्ये राधाकृष्णजी आपलं भाईजी जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतील. 400 गोदाम आहेत बुलढाणा अर्बन पतसंस्थेचे आणि भारतातल्या अन्नधान्याची जी नासाडी होती आहे ती रोखायची असेल तर वेअरहाऊस आणि कोल्ड स्टोरेज हा एकमेव पर्याय आहे. आणि आम्हाला वेअरहाऊस आणि कोल्ड स्टोरेज उभारायला सुद्धा सहकार खातं परवानगी देत नाही. विखे साहेबांनी तर मागे एका भाषणात आम्हाला सांगितलं होतं, तुम्ही वेअरहाऊसेस बांधा, कोल्ड स्टोरेज बांधा, सरकार दरबारी काय भांडायचं असेल तर मी भांडेल. तर विखे साहेब, आज ती वेळ आलेली आहे आपण <laughs> पाटील साहेबांना आदेश देण्याची. अशा अनेक प्रश्न साहेब आहेत, मी खूप वेळ घेणार नाही. शेवटचे एक दोन तीनच महत्वाचे प्रश्न मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. साहेब, महिला बचत गटाचा कर्ज व्यवसाय, या महिला बचत गट आणि सोने तारणाचं जे कर्ज आहे यामध्ये अनेक खाजगी कंपन्या उतरलेल्या आहेत. परप्रांतातल्या खाजगी कंपन्या, आम्हाला परप्रांतीयांना नावं ठेवायचे नाही, त्यांच्यातलं जे काही चांगलं असेल ते आम्ही सुद्धा घेऊ, पण या खाजगी कंपन्या महिला बचत गटाला मोठ्या चढ्या व्याजदरांना कर्ज पुरवठा करतात, सोने तारणाला चढ्या व्याजदरांना कर्ज पुरवठा करतात. सोने तारणाच्या बाबतीत मी एक मुद्दा आपल्या निदर्शनाला आणू इच्छितो. सोने तारणाच्या बाबतीमध्ये राज्यातल्या पतसंस्थांनी जवळपास 25,000 कोटी रुपयाचा सोने तारण कर्ज वाटप केलेलं आहे. त्या मुद्द्यावर मी पुन्हा येतो साहेबांचं बोलणं झाल्यानंतर. साहेब, राज्यामध्ये मान्यता नसलेल्या अनेक प्रशिक्षण संस्था या राज्यामध्ये काम करतात आणि बिझनेस करतात. त्याच्यावर प्रशिक्षणाचे जे दाखले असतात, ट्रेनिंग सर्टिफिकेट, ते विकण्याचं काम करतात. राज्य फेडरेशनच्या माध्यमातून आम्ही हे काम खूप मोठ्या प्रमाणात करीत आहोत. तेव्हा ज्यांना मान्यता नाही अशा संस्थांनी जे प्रशिक्षण घेतलेलं आहे ते दाखले सहकार खात्यानं ग्राह्य धरू नये, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. आणि एका महत्त्वाच्या दोन तीन मुद्द्याकडे मी वळू इच्छितो, ज्या मुद्द्याचा उल्लेख मी आत्ता केलेलाच आहे की राज्यातल्या सगळ्या पतसंस्थांना राज्य फेडरेशनचं सभासदत्व घेणं बंधनकारक करावं, त्यांच्या पूर्ण जबाबदारी, त्यांना लिक्विडिटी सपोर्ट द्यायची जबाबदारी, त्यांना टेक्नॉलॉजी सपोर्ट द्यायची जबाबदारी आम्ही निश्चितपणे घेऊ. भारत सरकारनं अमित शहांच्या नेतृत्वाखाली, अमित शहांच्या मार्गदर्शनाखाली एक अम्ब्रेला ऑर्गनायझेशन स्थापन केले, बँकांकरता केलेले आहे.
अशाच प्रकारचं अम्ब्रेला ऑर्गनायझेशन महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून मातृसंस्था म्हणून आम्ही एक कंपनी, एक सहकारी संस्था स्थापन करू इच्छितो. त्या मातृसंस्थेचा लोगो सुद्धा आम्ही तयार केलेला आहे. मातृसंस्थेचा लोगो आहे, म्हणजे ही मातृसंस्था स्थापन करायला जर आम्हाला परवानगी दिली, राज्यातल्या सगळ्या सहकारी पतसंस्थांना आम्ही तरलतेचा सपोर्ट देऊ, त्याचप्रमाणे टेक्नॉलॉजीचा सपोर्ट देऊ. सगळ्या पतसंस्थांच्या मागं ही मातृसंस्था खंबीरपणे उभं राहील. ही संस्था सहकारी तत्वावर स्थापन करावी अशी आमची मागणी आहे. ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी जी असते ती कंपनी ॲक्टमध्ये नोंदवलेली असते. आम्ही जो काही विचार करतोय, asset reconstruction cooperative society ARCS अशी सहकारी तत्वावरची संस्था आम्ही स्थापन करू इच्छितो. तिच्या बाबतीत सुद्धा आपण विचार करावा. पटेल साहेब, चालू आहे. एका महत्वाच्या मुद्द्याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. आपण सगळ्या पतसंस्थांनी मिळून 25,000 कोटी रुपयाचं सोने तारण कर्ज वाटप केलं आणि या सोने तारणाच्या कर्जामध्ये परप्रांतातल्या, मला नाव घ्यायला आवडणार नाही, मुथूट फायनान्स असेल, मणिपुरम फायनान्स असेल, 30% आत कोणतीही कंपनी कर्ज पुरवठा करत नाही. आणि तुम्ही आम्ही किती टक्क्यांनी करतो? जास्तीत जास्त 8%, 10%, 12%, म्हणजे किमान 10% फरक त्यामध्ये पडतो. 25,000 कोटी रुपयाचा कर्ज पुरवठा आपण केलेला आहे, म्हणजे 2500 कोटी रुपये या महाराष्ट्रातल्या जनतेचे, सर्वसामान्य जनतेची होणारी लूट या सोने तारण कर्जाच्या माध्यमातून आम्ही वाचवलेली आहे. सोने तारण कर्ज आणि महिला बचत गटांना कर्ज देण्याकरता सुद्धा आपण प्रयत्न करावेत. वेअरहाऊसचा विषय मी आपल्याकडे मांडला. त्यानंतर शेवटचे एक दोन विषय. सध्या आमच्या ऐरणीचा विषय आहे साहेब, गेले 3 वर्ष झाले पतसंस्थांच्या ठेवींना संरक्षण मिळावं. संरक्षण मिळावं ही आमची मागणी निश्चितपणे आहे. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळाने याबाबतचा ठराव केला, त्याचं आम्ही निश्चितपणे स्वागत केलेलं आहे. परंतु हे संरक्षण मिळण्याकरता अंशदानाची जी काही मागणी सहकार खात्याची आहे तिच्यामध्ये आमचे मतभेद आहे. आमचं म्हणणं आहे की आमच्याशी चर्चा करून आपण निर्णय घ्यावे. आणि मला साहेब आश्चर्य वाटतं, एक सुखद धक्का बसला. काल आमची आंतरराष्ट्रीय परिषद चालू होती, एक युवक माझ्याकडे आला. त्या युवकाला मी विचारलं, का तुला ठेव संरक्षण आवडतं का? तो म्हणे, मी नाही सांगणार म्हणे. सध्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जातो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्यांनी AIला विचारलं की महाराष्ट्र सहकार खात्यानं लागू केलेली अंशदानाची योजना योग्य आहे का? आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडून उत्तर आलं, ही योजना योग्य आहे, तर त्याच्यात खालील फायदे आहेत, हे हे तोटे आहेत. या बाबतीत सगळ्या पतसंस्थांचा सहभाग आणि राज्य फेडरेशनची चर्चा केल्याशिवाय यामध्ये सहकार खात्यानं निर्णय घेऊ नये. हे आम्ही नाही सांगत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगतंय. आणि सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांची हीच मागणी आहे. अंशदान आपल्याला काही विरोध आहे का? अंशदान पाहिजे का नको?
सगळ्यांनी हात वर करून सांगा, पाहिजे की नको? असं म्हणजे हो होतं असं सांगा. तेव्हा साहेब, याबाबत आमचा अंशदानाला विरोध नाही, पण आमच्याशी कुठेतरी चर्चा करावी सहकार खात्यानं, त्याचे प्रवेशपात्रता निकषांबाबत चर्चा करावी अशी आमची निश्चितपणे मागणी आहे. आणि या सर्व मागण्या ज्या साहेब आहेत, या शेवटची एक मागणी करतो. या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये या शिर्डीमध्ये स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटलांच्या नावानं आम्ही हे जे प्रशिक्षण केंद्र केलेलं आहे, त्याचं नाव जाणीवपूर्वक आम्ही दिले संशोधन मंदिर. तर या ठिकाणी संशोधन करण्याकरता एक जागतिक स्वरूपाची वाचनालय, जागतिक स्वरूपाची लायब्ररी, जिला जगातले सहकार कायद्याचे सगळे पुस्तकं उपलब्ध असू शकतील, अशा प्रकारचे एक लायब्ररी आम्ही करू इच्छितो. त्याच्याकरता किमान 1 कोटी रुपयाचा निधी सहकार खात्यानं आम्हाला द्यावा, अशा प्रकारची सुद्धा आमची मागणी आहे. साहेब, तुमच्यापेक्षा सहकार खात्याच्या अधिकारी वाडेकर साहेब, तुमच्याकडेच आमची एक मागणी आहे. अनेक वेळा आम्ही पतसंस्थांवर जेव्हा वसुलीच्या कारवाई करायला लागतो आणि तो थकबाकीदार आमच्या विरोधात तुमच्याकडे अर्ज देतो, त्या अर्जाची तुम्ही तातडीने चौकशी लावता. परंतु आता या उपविधीमध्ये आम्ही जो बदल सुचवलेला आहे, ज्याला तक्रार करायची असेल ते तक्रार निवारण समितीपुढे जावं. तक्रार निवारण समितीचा निर्णय जर मान्य झाला नाही तर संचालक मंडळासमोर जावं. तोही निर्णय मान्य झाला नाही तर सहकार खात्याकडे त्यांनी जावं, अशा प्रकारची मागणी आमची आहे. एक युवकांकडून मला मागणी आली आहे साहेब. आम्ही ही आंतरराष्ट्रीय सहकार परिषद भरत असताना आमचा उद्देश होता की सहकारी पतसंस्था चळवळीमध्ये महिलांचा आणि युवकांचा सहभाग वाढला पाहिजे. जेव्हा युवकांना आम्ही विचारणा करतो की तुम्ही सहकारी पतसंस्था चळवळीमध्ये या, काही काही युवक आलेले आहेत. युवक आम्हाला विचारतात, तुम्हाला या सहकार चळवळीने काय दिलं? म्हटलं, आम्हाला आनंद दिला, आम्हाला समाधान दिलं. ते म्हटले, आम्ही समाधानावर आनंदावर समाधानी नाही, आम्हाला आमचं करिअर करायचंय, आम्हाला याच्यातून आर्थिक लाभ काही होऊ शकतो का? तर यामध्ये आम्ही सहकार खात्याकडे मागणी करतो आहोत की सहकारी पतसंस्थांना आमच्या काही चुका झाल्या तर ज्याप्रमाणे तोट्याला जबाब धरलं जातं, त्याप्रमाणे आम्हाला होणाऱ्या नफ्यामध्ये सुद्धा टक्का 2% का होईना हिस्सा आम्हाला मिळाला पाहिजे. आणि त्यामुळे युवक या सहकार चळवळीमध्ये यायला निश्चितपणे.